मुलांच्या टिफिनसाठी आज आपण मुगाच्या डाळीपासून असा हेल्दी आणि टेस्टी नाश्ता बनवणार आहोत. फक्त डाळीपासूनच आपण दोन प्रकारचे पदार्थ बनवणार आहोत. चला तर पाहूया. मी मुगाची डाळ रात्री भिजत टाकली होती. एक वाटी मुगाची डाळ आहे. आता पाच ते सहा तास भिजली तरी चालेल. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, एवढं पातळसर करायचं आहे, खूप घट्ट किंवा पातळ नका करू. या प्रकारे आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आपल्याला खूप जास्त मसाले किंवा खूप जास्त काही पसारा करायचा नाही. अगदी सोप्या पद्धतीने पण टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे ही. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी चवीनुसार दीड चमचा मीठ टाकलं आहे आणि अर्धा चमचा सोडा टाकला आहे, खायचा सोडा. थोडंसं फ्लफी होतात, तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून घेतलं आहे. हे पहा, या प्रकारे छोटे छोटे उत्तप्पे करून घ्यायचे, छोटी मिनी इडलीसारखं. हे छान स्पॉन्जी होतात. तुम्हाला कुरकुरीत करायचे असतील तर थोडेसे पातळसर करा, छान कुरकुरीत होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. मुलं नक्कीच टिफिन संपवून येतील. आता आपण दुसरा पदार्थ जो बनवणार आहोत त्याचं प्रिपरेशन करून घेऊया. एक गाजर किसलं आहे आणि शिमला मिरची, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता. आता त्यात तिखट मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकला आहे, थोडासा असं छान चव येण्यासाठी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. तुम्ही अजूनही पत्तागोबी किंवा पालेभाज्या ॲड करू शकता. आता वेगळ्या तव्यावर मी तेल लावून घेतलं आहे आणि थोडंसं जाडसर असं उत्तप्पे टाकून घेतलेत या प्रकारे. आता आपण याच्यामध्ये ज्या भाज्यांचं मिश्रण केलं होतं ते टाकून घेऊया. मध्यभागी टाकायचं आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि मुलंही आवडीने खातील, कारण दिसायला जसं चांगलं दिसलं तरच मुलं आवडीने खातात. हे दिसायलाही छान दिसेल आणि पौष्टिकही आहे. आता जे आपण छोटे उत्तप्पे करून घेतलेत ते दोन्ही साईडनी पलटून शिजून घ्यायचे. आता हे पहा, अगदी छान सुटतो लगेचच. आता दोन्ही साईडनी आपण छान भाजून घेतलं आहे. हे मुगाच्या डाळीचा उत्तप्पा अगदी छान कुरकुरीत मस्त फ्लफी झाला आहे. आता जे आपण छोटे छोटे उत्तप्पे बनवून घेतले होते मिनी इडलीसारखे, त्याला आपण तडका मारून घेऊया, कारण आपण त्यात तिखट मीठ किंवा कुठलेही मसाले वापरले नव्हते, फक्त मीठ वापरलं. तसंही खाऊ शकता सॉस किंवा चटणीसोबत, पण तडका मारला तर अजून छान लागेल किंवा तुम्हाला चटणी सॉस द्यायची गरज नाही पडणार. जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यात ते पहा, तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठीही बनवू शकता कधीही. अगदी छान कुरकुरीत होतात आणि चवीलाही खूप टेस्टी लागतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you.